नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. खूप दिवसानंतर मी माझी रेसिपी शेअर करत आहे. आत्ता आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आज मी gulamba कसा तयार करायचा ते मी दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यात त्याची साल मी काढते. 4 आंबे घेतलेले आहेत. असं व्यवस्थित साल काढायची. साल काढताना सुद्धा पूर्ण काळजी घ्यायची आणि कडक आंबे हवेत. कडक आंबे असले की म्हणजे त्याचे स्लाइस छान निघतात, किस चांगला पडतो त्याचा. बघू शकता कशा पद्धतीने मी करते. हिरवा भाग अजिबात ठेवायचा नाही, पूर्ण असा पांढरा काढायचा. माझे जरा आंबे मऊ आहेत, त्याच्यामुळे जरा थोडंसं पिवळसर झालेला आहे आंबा, थोडासा नकळत. सुरीचा वापर मी इथे केलेला नाही, इथे मी आपलं ह्याचं स्लायसरचा वापर केलेला आहे. आपण साल काढतो बटाट्याची, त्याचा वापर केलेला आहे. आता आंबे किसून घेऊया आपण. काळजीपूर्वक किसताना व्यवस्थित हळूवारपणे असं किसायचं, पूर्णपणे व्यवस्थित किसायचं. बघू शकता. जरा मऊ असल्यामुळे जरा थोडासा झालाय आंबा, किस असा पडत नाही, व्यवस्थित किस नाही पडत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. किसून घेतलेला आहे. एक भांडे घेते गॅसवर. जेवढा आंब्याचा पीस असेल तेवढंच हे करायचं, गूळ घ्यायचा बरोबर मोजून. बघू शकता तुम्ही. पूर्ण पातेलं भांडं कोरडं करायचं.
असं कोरडं चांगलं छानपैकी कोरडं झालं, कारण पाण्याचा अंश अजिबात चालत नाही त्याला. जेवढा किस आहे तेवढाच मी गुळ घेतलेला आहे. बघू शकतो बारीक मी किसणीने किसून घेतलेला आहे. मंद गॅसवर करायचं. बघा कसं मस्त मिक्स असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. कडक आंबे घेतले तर कडक असा किस पण छान पडतो, आंब्याचा किस आहे ना खूप छान पडतो. पण हे माझ्याकडे थोडंसं मऊ झालं, मऊ झाल्यामुळं थोडंसं हे झालं, किस पातळ झालं. बघू शकता कसं छानपैकी कलर आलेला आहे. शक्यतो झाकण ठेवू नये, कारण झाकण ठेवल्यामुळे काय होतं की त्या पाण्याची वाफ त्यात जाऊन बसते, म्हणून शक्यतो झाकण ठेवू नये, कारण हा वर्षभर आपल्याला शक्यतो राहतच नाही, पण तरीसुद्धा उपवासाला वगैरे बऱ्याच जणी असं करून ठेवतात. वर्षभर टिकवला असा हा पदार्थ आहे. पूर्ण असं हलवत राहायचं, कंटिन्यू असं हलवत राहायचं आणि तो व्यवस्थित असा शिजला जातो. खूप दिवसानंतर मी हा म्हटलं आता काय करायचं, म्हणजे काय अपलोड करायचं, म्हणजे नाही का एखादी व्हिडिओ कुठली टाकायची. मग मी म्हटलं चला आंब्याचा सीझन आहे, चला तर मग आपण आंब्याचीच म्हणजे एखादी एक रेसिपी आपण हे करूयात, शेअर करूया. म्हणून म्हटलं चला gulamba आज करूया. आता आंब्याचा दुसरा पदार्थ मी उद्या तुम्हाला करून दाखवते, सिक्रेट आहे ते. त्याच्यामुळे हे असं छान असं करून बघा कसं झालं मस्तपैकी. बघा किती छानपैकी मस्तपैकी कलर आलेला आहे त्याला आंब्याला, गुळांब्याला. हे आवर्जून करत जा, कारण हा पदार्थ असा आहे की कोणालाही आवडणार नाही असा आहे, म्हणजे सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ. त्याच्यामुळं असं कोणच नाही की त्याला आवडतच नाही हा पदार्थ. gulamba, gulamba म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. चिंचेचं नाव जर घेतलं तर लगेच तोंडाला पाणी सुटतं. त्याच्यामुळं हा पदार्थ आवर्जून करा आणि माझा व्हिडिओ बघून तुम्ही लगेच करा आणि कमेंट करा, मला सांगा की कसा झाला gulamba. आणि तुम्हीही करा, तुम्हीही करा, महत्त्वाचं तुम्हीही पण करा. बघा कसा छानपैकी झाला. आता खूप पण आपल्याला त्याला कोरडा करायचा नाही, खूप कोरडा केला खूप ड्राय होतो मग तो, त्याच्यामुळे असा सरसरीतच ठेवायचा नाही कसा. क्वांटिटी बघू शकता याची तुम्ही. आता मी गॅस बंद करते. बरोबर 5-10 मिनिटं झालेली आहेत आपल्याला गुळांब्याला, त्याच्यामुळे मस्तपैकी झालेला आहे, रेडी झालेला आहे तो. आता गॅस बंद करते मी.
काढून मस्तपैकी डिशमध्ये सर्व करते. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं माझा gulamba पाहिल्यावर? मस्त असं छानपैकी 4 आंब्याचा एवढा झाला. पाहू शकता तुम्ही किती झालं, भरपूर झालाय. आणि चपातीवर लहान मुलांना आपल्या ब्रेडमध्ये नाही का आपलं एक मधल्या वेळेत खायला द्यायला आवडीने मुलं खातात. आणि चपातीबरोबर तर सगळीच खातात, मोठे मोठे लोकंसुद्धा सगळीच खातात. म्हणजे असं काही नाही की लहान मुलांनीच खाल्ला पाहिजे. कसा वाटला माझा gulamba नक्की मला सांगा. चला भेटूया परत पुढच्या रेसिपीमध्ये.